तिसऱ्या मजल्यावरून पडून शाळेतील विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना शुक्रवारी 16 फेब्रुवारीला सकाळी चिंचवडगाव येथील हुतात्मा चापेकर विद्या मंदिर या शाळेत घडली. सार्थक हर्षवर्धन कांबळे, वय वर्ष 13, राहणार काळेवाडी असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सार्थक केशवनगर येथील शाळेत सातवीच्या वर्गात शिकत होता. मात्र त्या शाळेची इमारत धोकादायक झाल्याने तेथील शाळा चिंचवडगाव येथील हुतात्मा चापेकर विद्या मंदिरात स्थलांतरित करण्यात आली आहे. त्यानंतर केशवनगर येथील शाळेतील मुले चिंचवडगाव येथील शाळेतही शिकत आहे. दरम्यान शुक्रवारी सकाळी मधल्या सुट्टीमध्ये मुले वर्गाच्या बाहेर आली. त्यावेळी शाळेतील तिसऱ्या मजल्याच्या जिन्यावरील रेलिंगवरून तोल गेल्यामुळे सार्थक खाली पडला. या अपघातात सार्थकच्या डोक्याला जोराचा मार लागला. त्याला तातडीने चिंचवड येथील तालेरा रुग्णालयात हलवण्यात आले. तेथून महापालिकेच्या यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. पुढील तपास चिंचवड पोलीस करत आहे.